मुळे निर्माण झालेल्या एका वादासंदर्भातली, कारण एक व्हिडिओ बिहार काँग्रेसने जो आहे तो समोर आणलेला होता आणि त्याच्याबद्दल आता भाजपने आरोप केलेले आहेत, हल्लाबोल केलेला आहे. एआयचा वापर करत पंतप्रधान Modi आणि त्यांच्या आईशी मिळता जुळता कथित व्हिडिओ बनवलाय असा दावा भाजपने केलेला आहे. बिहार काँग्रेसवर त्यामुळे हल्लाबोल झालाय. यामध्ये पंतप्रधानांना त्यांची आई स्वप्नात येऊन दटावते असं दाखवण्यात आलं. यानंतर भाजपने काँग्रेसवर हल्लाबोल केला. हा केवळ पंतप्रधानांच्या नव्हे तर देशातल्या प्रत्येक आईचा अपमान आहे असं भाजपने म्हटलं. दरम्यान पंतप्रधान मोदींची आई heeraben यांचं दोन हजार बावीस मध्ये नव्याण्णव वर्षी निधन झालंय.
के बैनर पोस्टर छपवा रहे हो। तुम फिर से बिहार में नौटंकी करने की कोशिश कर रहे हो। राजनीति के नाम पर कितना गिरोगे?
आज की वोट चोरी डन हो गए। अब।
अरे बेटा, पहले तो तुमने मुझे नोटबंदी की लंबी लाइनों के बैनर पोस्टर छपवा रहे हो। तुम फिर से बिहार में नौटंकी करने की कोशिश कर रहे हो। राज।
तर याच अनुषंगाने भाजपच्या chitra wagh यांनी काँग्रेसवर टीका केली. बघूया.
एकशे चाळीस कोटी जनता काँग्रेसची ही नीच नीती, गलिच्छपणा कधीही माफ करणार नाही. प्रधानमंत्री मोदीजींच्या स्वर्गवासी आईचा अपमान म्हणजे या देशातील प्रत्येक आईचा अपमान आहे, हे लक्षात ठेवा. ज्या पप्पूला कसं वागायचं, कसं बोलायचं हे ना कधी त्याच्या आईनं त्याला शिकवलं ना इतर कुणी. हा कधी भारत मातेच्या समोर झुकला नाही, भारत मातेचा सन्मान करत नाही, भारत मातेला माता मानत नाही, आई मानत नाही. त्याच्याकडून इतरांच्या आईचा आदर करण्याची अपेक्षा काय बाळगणार? आईचा हा अपमान देश कधीही विसरणार नाही.